नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत आमचे हे मामा आहेत वारकरी. अं, ह्यांनी दहा पंधरा वर्षापूर्वी अं, एका गाईपासून सुरुवात केली आणि जवळजवळ चाळीस पंचेचाळीस गाया तयार केल्या. दरवर्षी कमीत कमी खर्च जाऊन अं, दहा ते पंधरा लाख रुपये राहतात शिल्लक समजा दूध धंद्यात.
हम्म, हा हा शिल्लक.
असा शेतीला जोडधंदा करून त्यांनी आपल्या ग कुटुंबाचा आणि परिवाराची प्रगती केली. आपण सुद्धा ह्यांचा अनुभव घेऊन आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आष्टीपासून उत्तरेला एक दहा पंधरा किलोमीटरवरती अंतापूर, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणी उभारलेलं हे शेड आणि हा मुक्त गायींचा गोठा आमचे शेतकरी मामा राजेंद्र गंगाराम गाडे यांनी उभारला आहे. त्यांचे काही अनुभव आपण पाहूया आणि त्यांची यशोगाथा आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. त्यांनी केलेलं हे धाडस वाखाणण्याजोगंच आहे. उत्तम प्रतीचं दूध, त्याचसोबत उत्तम प्रतीच्या कालवडी तयार करण्याचं काम त्यांनी या कालावधीमध्ये यांच्या गोठ्यामध्ये केलं. ही अशी लांबलचक खाद्याची गव्हाण त्यांनी तयार केली. आता मध्ये दहा पंधरा गाया कमी केल्यात, नाही तर सगळ्या मिळून चाळीस बेचाळीस जनावरं सगळी मामांनी केली होती.
हम्म, हम्म.
पण मध्ये त्यांना खाद्याचा प्रॉब्लेम आला म्हणून दहा पंधरा विकले, म्हणून आता हे वीस पंचवीस जनावर आता गोट्यामध्ये शिल्लक आहेत.
हम्म, हम्म. कमी केली.
मुक्तपणे खायला आणि मुक्तपणे पाणी प्यायला, बसायला, उठायला असा हा मुक्तचा गोठा. ही ज्या गायी तहानल्या आहेत त्या येऊन पाणी पिताना आपल्याला दिसत आहेत. समोर दिसते ही क गव्हाण, ही फरकाची गव्हाण आहे. ही लाल निळं लाल निळं असं वेगवेगळ्या टप्प्यामध्ये एका कप्प्यामध्ये एका गाईसाठी खाद्य खुराक ठेवलं जातं आणि त्याच्या पलीकडच्या बाजूलाच लहान ज्या कालवडी आहेत त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था या ठिकाणी मामांनी केलेली आहे. त्याच्यामुळं मोठी जनावरं लहान मुलांना लहान जनावरांना त्रास देत नाहीत. हे समोर आपल्याला गाया बसलेल्या दिसतात आणि हे गेट आहे ज्यातून आपल्याला आतमध्ये आता जायचं आहे, प्रवेश करायचा आहे.
ही गाय ही गाय पहिली जुनी मेन गाय त्यापासून.
ही मेन गाय, ह्या गायीपासून सगळ्या तयार झाल्या म्हणायचं, धंदा तिच्यापासून सुरू झाला. मामा सांगत होते काही दहा पंधरा वर्षापूर्वी ही गाय त्यांनी बाजारातून कसाबाला विकलेल्या त्या कसाबाकडून सोडून आणली आणि तिच्यापासून सुरुवात केली आणि त्याच्यामुळे त्यांचं कल्याण झालं.
नाही खरी गेले.
मुरघास केलेली खडी ती
हो, एक एक खाटा दोन दोन तीन तीन महिने उडत नाही, इतका चारा बसतोय.
म्हणजे किती जनावराला?
आता एवढे गुरं आहेत ना, आता हे एवढं चालू करून जवळजवळ महिना दीड महिना झाला असेल.
हां, हा, ह्यो ह्यो अर्धाच झालाय.
आता सुरू केलाय. अर्धा झाला, अर्धा नाही झाला.
ही माती टाकली वरून, त्याच्या खाली मुरघासाचा चारा आहे समजा त्याच्या खाली ताडपत्रीखाली.
हम्म.
दोन खड्डे संपूर्ण, एक अर्धा खड्डा शिल्लक आहे.
पण दूध सुद्धा ते तेवढीशी गाय पण पंधरा वीस लिटर दूध दिसते.
तीच.
हा, ती गाडी पलीकडे.
आणि आता काळी दिसते ती किती ती?
ही आता शिका ही देत असेल पंचवीस तीस.
हा.
नाही गाय मोठ्या त्यात ही गाय पस्तीस लिटर दूध देते.
आपोआप बरोबर लक्ष आली ना तिला, ताण लागली किती.
हा.
ती पस्तीस देत असेल का?
हा, पस्तीस लिटर.
हा.
घरची तयार केली पुन्हा.
ही ना
हो. ती गाय ती दीड लाखाला विकली.
आता मध्ये विकलेले काय?
हा.
किती विकले असेल आता काय?
गाय दहा बारा विकल्या ना. हा.
दहा बारा लाख रुपये किती मोकळे झाले म्हणजे.
हा, मग गाडी ते ते हल्ली गाडी यांनी <laughs> गाडी त्याच्यावर घेतली त्यांनी.
<laughs> नवी गाडी झाली एक.
हम्म.
असा दुग्ध व्यवसाय करून नवी काळी स्कॉर्पिओ त्यांनी काल आणली, म्हणून आमदार सुरेश धस यांनी त्यांचं कौतुक केलं. आणि तेव्हा ही क म्हणजे खाद्य कुठलं होतं आपलं घरचंच?
हा, घरचंच खाद्य खाद्य एकात घेत नाही सहसा.
आणि ही जी आता समजा काही भुस्सा पेंट वगैरे तसलं आणतात का काही?
हा, मग पेंड कसं पेंड आहे, सरकी, गुळी पेंडे, खपरी, तीन तीन असतं.
हम्म.
बसून आहे फक्त.
हम्म.
आता हे कारवडीत नाही, कारवडी बा अठरा महिन्यात लागून झाले पाहिजे.
हम्म. शबारखाली आता दिसतात ते इकडे.
हा, दिसते ते.
हम्म.
आता पलीकडे सहा आहेत, त्या सहा चार का पाच गाबणी त्यातले बी.
हम्म. हम्म.
ते पलीकडे कप्प्यामध्ये आहे ते.
हा हा हा. मोठ्याल्यातले
हा, मोठे. धंदा म्हणजे असा आहे बा धंदा इथं आपल्या आसपास कुठं नाहीच.
नाही, आपल्या आसपास कुठं दिसतच नाही एवढं मोठं केलेलं कोणी दुधाचं.
नाही नाही, कुठंच नाही. लय लांब लोक बघायचे त्याला. इकडं धंद्यावाली इतके लोक आहेत तिकडे खाली, तर आष्टीकडे तिकडे गायवाली, पण इतका मोठा धंदा गाय मोठा नाही का.
हम्म. तहान लागली की गाया बरोबर आपापल्या यायला लागले ना. या गायांची देखभाल मामांसोबत त्यांची दोन मुलं करतात. ते स्वतःच यांना इंजेक्शन, दवा पाणी करतात, त्यामुळे तोही खर्च वाचतो.
सोयाबीनचं गेल्या वर्षी बसत होती.
गेल्या वर्षी सोयाबीनचं बुसकाट ते बी चांगलं खातात का?
गेल्या वर्षी बसत हो, लय पुस्तक लय भारी खायला.
बर.
कंदा चारा म्हणजे सगळ्यापेक्षा जास्त सोयाबीन बसत.
सोयाबीनचं बुसकाट. बर.
ते खाल्लं नाही आता पान पिले गच चित्र फुगली.
बर. ही अशी लांबलचक गव्हाण चाळीस पन्नास जनावरांना चारा खाण्यासाठी तयार केलेली.
गोणी शंभर रुपये गोणी.
बर. त्याची बर.
हो, शंभर रुपये गोणी. समजा सो सोयाबीन किती झाले?
हां हां, त्या सोयाबीनची एका गोणीत जितकं बुसकाट निघलंय तितकं बुसकाट शंभर रुपयाला.
सोयाबीन हा हा ते शं शंभर रुपये.
हा, ठीक आहे. तिला भूक लागली, ती आली बरोबर खायला.
हम्म, हम्म.
उठल्या हळूहळू गाय आता खायला निघायला लागल्या. ही मुरघास केलेलंच ना.
शंभर रुपये त्यातलं.
आणि हे तयार करून किती दिवस टाका ठेवायचं म्हणले त्या मातीखाली?
पंचेचाळीस दिवस.
पंचेचाळीस दिवस नंतर काढायचं खायला.
हम्म.
हम्म.
कडबा कुट्टी.
हम्म. सुरगात निघते ब बोल्यासारखं सारं आहे.
हम्म.
हे दूध निघतं, दूध दूध निघत सगळं.
ही जास्त खात्यात ना, त्याच्यामुळे जास्त दूध देतात समजा. हम्म.
त्यातून ज्याला धंदा करायचा नाही बा, एकदा येऊन बघायला पाहिजे कशी सिस्टम आहे काय.
हा, बघायला बघित बघितल्यावर तरी काय करते सगळ्याला ते कळतंय काय जाऊन, पण एक चिकाटी पाहिजे समजा, नियोजन सगळं पाहिजे समजा, अभ्यास बी पाहिजे काही, त्याची औषधं कोणची काय किंवा काय सगळ्या गोष्टी पाहिजेत.
नाही पण नियोजन कसं करायचं एकदा. हा, अभ्यास पाहिजे त्याला. पुन्हा आता ते ता त्याची करण्याची ता ही कॅपॅसिटी पाहिजे.
हा खर्च बी सुरुवातीला ह्या बांधकामाला दहा पंधरा लाख रुपये गेले असतील ना सगळ्या, म्हणजे स्वतःची जागा असून
हा, खर्च करण्याची. हां ना मग आणि जागा घेऊन करायचं म्हणल्यानंतर तर
जागा घेऊन म्हणल्यावर का माणसं. पुन्हा त्याला जमीन पाहिजे दोन चार एकर तरी कमीत कमी समजा, आहे का नाही, पाच एकर तरी पाहिजे खाद्याला ह्याला त्याला.
कमीत कमी पाच एकर तरी पाहिजे खाद्याला त्याला. काय काय करते बरं का, विकत घेऊन सुद्धा करते काय.
परत विहिरीला पाणी पाहिजे कंटिन्यू चालायला, म्हणजे <laughs> विहिरीला बी पाणी पाहिजे ना, बोर म्हणा विहीर म्हणा कंटिन्यू चालणार.
पाणी पाहिजे. हा, तरी आम्हाला एवढं हिवाळ्यात उन्हाळ्यात पाणी नाही करून हिराच मिळत नाही लई.
हां हां हम्म.
उन्हाळ्याचं हिरं जर असतं आम्हाला अजून नुसतं दोन एकर जरी जोपायला पाणी असतं तरी लई फरक नाही नाही.
हां म्हणजे हिरवा चारा तितका नाही मिळत. बर.
आता पाणी आता उडालं का शिमग्या पाड्याला पुन्हा काहीच पाणी नाही.
हां
मग हे आपला हे मुरघास करून ठेवलेला हे चारा हेच वापरायचं करून
हां हेच वापरायचं. खड्डे केलेत इथं मुरघास ना, ते म्हणजे न धुता बी गाया ह्या स्वच्छ दिसतात आहे, म्हणजे असं त्यात काही हे नाही वाटत
रोज. हां, बरंच नाही त्यात.
आणि निरोगी बी वाटतात ना परत, रोग म्हणजे असं कुठं आजारी वाटते आणि किंवा असं काहीच नाही, एकदम तेज आहे ह्याच्यावर सगळे.
हां, नाही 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 तसलं काय तेच नाही अजिबात. दोनच नाही यांना जवळजवळ आता चार, जसं पाऊस पडतो दोन नाही. आता उन्हाळ्याचं काय करायचं, ऊन पडलं का मग सगळं तिकडे घ्यायचं पलीकडं, तिकडून दोन हात सोडायचे पुन्हा इकडे.
हम्म. हम्म, हम्म. आणि सगळ्या गाय होता किती दूध जात होतं
ते तसे पाय मश मश हा जाते ते अडीचशे.
रोज?
हां, त्यातमध्ये कमी जास्त कमी असायचे ना.
हम्म, म्हणजे दोन अडीच लाख रुपये महिन्याला पगारच होत होता म्हणायचं.
हा, काही आता सुद्धा दोन दोन लाख रुपये होते.
हा आता बी काय दीडशेच्या पुढं दूध आहे म्हणल्यावर रोज.
हो, पाऊन दोनशे आता.
हम्म. आपण चलतोय ते पायाखाली सगळं वाळलेलं शेण आहे, त्याच्यामुळे ते सगळं खत वापरायला ते. चालू केलं किती वर्ष झाला असं ना म्हणजे आपण सुरुवात केलेली?
याला बरं दिवस झाला असेल ना.
दहा एक वर्ष झाले असतील का जास्त झाले?
हा, झाला असेल दहा वर्ष जास्त झालं असेल, दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्ष.
पहिल्याने ह्याच्या तेवढा गोठा होता ना पलीकडे ते हिनं होतं पहिले अलीकडे.
हां हां ते शेजारी पलीकडचं ना.
हा, ते होतं पलीकडे तेव्हा सारखं बांधून काय असतात तेव्हा नंतर मग ते केलं
हां नंतर मुक्त केलं हे. हिला भूक लागली की तिथे जाऊन गेली ती खायला.
चाफा गेली काय त्याच्यात काय खायला.
मुक्त गोठा,
हम्म.
पुढं खाद्य ठेवायची जागा.
हा, ते लय बसलो पाहिजे दूर भरले असं.
हम्म. आता बी सगळे सतरा अठरा गाय आहेत समजा, आहे का नाही, पाच सहा हे आहेत.
हा, ह्या आठ नऊ गाय आहेत ह्या. पुन्हा त्या कारोटी त्या सात सहा.
दाजी म्हणते ते चाळीस एक जनावरं झाली ती सगळी, पण कमी केली म्हणले आता.
हा, जाते ना चाळीस. यंदा कमी केले भाग पडत नाही चारा कोरोना काहीच विकतचं तर.
हम्म.
ह्याला त- अर्धा एकर गुतला असेल मामा जागा.
हा, हे का अर्धा एकर आहे ना.
हा, आणि चाऱ्याला किती गुतील होतं त्यावेळेस जमीन?
तर कंटिन्यू ती पलीकडे द- दोन एकर तीन एकर ते सारखी सारलं असते पलीकडे.
हा.
इकडे बी इकडे बी वा- करतो पुन्हा वर. इकडे सगळं करडे काय जातीचे करडे म्हणजे
हम्म, गाय बारीक आहेत वय ह्या.
जातवार पहिला रोज गेलेच नाही रोज आता शिगाब नाही लगेच या चेरी
हे अजून पहिला रुच आहेत ना? होय. हो. शारी पण
हे करडे गेलं नाही.
लाख रुपयाच्या पुढच्याच किमतीच्या असते ना?
हे होय, दीड लाख रुपये घेते त्याला.
हा, दीड लाख रुपये काय केला.
हो, अशी काय म्हणजे हो, असे असे म्हणजे तरी सत्तर ऐंशी घेते ह्या जातीचे.
पहिला रुच म्हणल्यावर अजून यायच्यात म्हणजे लागण झाली नस. हा. असं देखभाल चांगली केल्यामुळं चांगल्या प्रतीच्या ह्या कालवडी तयार झाल्यात आणि ह्या ज्या गायी आहेत त्या गायी उच्च प्रतीचं दूध देतात आणि त्याच्यामुळं आपला चांगला फायदा होतो असं मामा सांगत होते. मोठा व्यापार झाला ह्यो, <laughs> म्हणजे धंदा, दूध धंदा.
<laughs> धंदा मोठा झाला म्हणजे. हम्म. याच गेलं नाही गाभण होती.
ही गाभण आहे का?
हम्म.
बर. ही पहिला रूस.
पहिल्या वर्षी
बर. मोठ्या गाय काढल्या म्हणायचं बऱ्याच मध्ये इकल्या म्हणायचं.
मोठ हा मोठे मोठे करा सगळं.
हम्म, हम्म.
त्या मोठ्या गायपासून ह्या गाय तयार केल्या त्या गाय सुद्धा तयार करायला बी मोठी गाय लागते ना पहिली, तरच गाय चांगली निवड येते.
हा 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 हा
नाही तर असं खोलत्या गायला मोठी गाय तयार होत नाही.
हा हा.
पहिली ती गाय जातीच लागत तेव्हा ती. आता ही गाय ही सुद्धा प पस्तीस मरून देत असं नाही मस्त ही ही बी.
ठीक आहे. ही बसलेली पस्तीस लिटरच्या पुढं.
हो हो.
अशा प्रकारची जनावरं म्हणजे तिच्याही जनावरं सांभाळायचं सोपं काम नाही आहे, धाडस आहे ते. मामा काय सांगते तुम्ही ऐका एकदा, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा संदेश आहे,
हम्म, हम्म. शेतकऱ्यांनो मित्रांनो, आपण जर जोडधंदा करायचा म्हणलं तर शेतीला दूध व्यवसाय हा एक पूरक अ, व्यवसाय म्हणून शेतीला जोडधंदा म्हणून मानला जातो. हे जर धंदा आपण अत्यंत जीवानी लावून मन लावून केला तर नक्कीच हा धंदा आपल्याला पूर्वक आणि त्याचा फायदा होऊ शकतो. जर करायचा असेल मनापासून तर शेतीला जोडधंदा म्हणून दूधधंदा हा धंदा कशाला ऐकत नाही.
करायला हरकत नाही.
कोणता धंदा करा तुम्ही, पण शेतीला जर धंदा म्हणलं तर दूध धंदाच त्याला पूरक म्हणतो.
तर दूध धंदा चांगला. तुम्ही अगोदर म्हणले तसं चार पाच एकर जमीन आणि थोडंसं पाणी असलं आणि दहावीस लाख रुपये भांडवल सुरुवातीला लावलं तर दरवर्षी पंधरा कुठंच गेलं नाही.
हा, तर भांडवल असलं तर ही दहा ते दहा ते बारा लाख रुपये तर कुठंच गेले नाही आपले.
हा, दरवर्षी खर्च जाऊन सगळा
हां, असा दरवर्षी ती महिन्याला लाख रुपये तर कुठं जात नाही ते, आरामशीर मिळते.
कुठं आरामशीर आहे समजा. कारण दुधाचा ह्यांचा पगारच दर महिन्याचा दोन ते अडीच लाख रुपये होतो, मग त्यातून काही खर्च जातोय समजा, बाकीचे पैसे हा बाकीचे पैसे शिल्लक राहतात.
हा, मग त्यातून बी निमा खर्च झाला निमा तर पा-
आणि हे दुधाचे केंड व्हायला केलेलं जुगाड. ट्रॅक्टरला हे पाठीमागं जोडायचं आणि ह्याच्यामध्ये केंड उभा करायची, बाजूने हे अँगल टाकायचे, खाली पडलेले दिसतात ते, आणि मध्ये केंड उभा करायची आणि असं ट्रॅक्टरला जोडून ते डेअरीवरती जाऊ द्यायचं. जबरदस्त जुगाड आहे. आपल्याही डोक्यात दुसरं काय असं जुगाड असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये येऊन नक्की सांगा.
हे कुणाच्या अगोदर बघितलं होतं का तुम्ही? डोकं लावलंय, <laughs> चांगलं नियोजन केलंय, म्हणजे पुन्हा झटायचं कामच नाही.
मामांचा हा धंदा म्हणजे गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव असे म्हणतात. त्यांची सेवा आणि परत त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून आपला आर्थिक फायदा. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. नमस्कार.